हनुमंत पवार धारकरी, तुम्ही पाहताय Marathi motivation history channel. तर बांधवांनो, देवी महालक्ष्मीची अनेक नावे आहेत. पार्वती, सिंधू, राजलक्ष्मी, गृहलक्ष्मी, सावित्री, राधिका, गिरिजा, मालती, पद्या आणि सुशीला अशी अनेक नावे आहेत. आपण महालक्ष्मीचं व्रत ज्यावेळेला करतो ना आपल्या घरामध्ये, त्यावेळेला धन, समृद्धी, कीर्ती आणि आपल्या सगळ्या मनाच्या इच्छा पूर्ण होतात. परंतु हे व्रत मार्गशीर्ष महिन्यामध्येच का करावं याची माहिती आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून मी सांगणार आहे. ज्या वेळेला आपण हे व्रत चालू करणार आहे ते व्रत मार्गशीर्ष महिन्यातल्या पहिल्या गुरुवारपासून आपण चालू करावं आणि शेवटच्या गुरुवारी त्याचं उद्यापन करावं. काही लोक वर्षभर हे व्रत करतात प्रत्येक गुरुवारी, तरी सुद्धा चालते. परंतु हे व्रत आपण का करतो मार्गशीर्ष महिन्यामध्येच, याचं कारण आहे ब्रह्म, विष्णू आणि शिव की ज्यांनी या देवांनी ही सृष्टी निर्माण केली, हे तिन्ही देवांची जी ताकद आहे ही मार्गशीर्ष महिन्यामध्ये महालक्ष्मीच्या अंगात संचार असतो तिन्ही देवांचा, म्हणजे ताकद त्या ठिकाणी असते. म्हणून मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपण हे व्रत करावं. परंतु व्रत करताना ह्या व्रताचे काही नियम आहेत, आपण ते नियम पाळलेच पाहिजे. असे काही 8 नियम आहेत. ज्या वेळेला आपण हे व्रत चालू करतो अगोदर आपल्या घरामधली ती तुटले फुटलेली भांडी असो, बंद पडलेलं घड्याळ असो, अशा ज्या गोष्टी आहेत त्या घरातून आपण बाहेर काढाव्यात आणि घराची आपण भरपूर स्वच्छता करावी. ज्या घरामध्ये स्वच्छता असते त्या ठिकाणीच महालक्ष्मी राहते, लक्षात ठेवा. स्वच्छता आवडते लक्ष्मी देवीला. 2 नंबर, व्रत करताना आपलं शरीर हे स्वच्छ ठेवावं, कपडे स्वच्छ ठेवावी आणि दिवसभर महालक्ष्मीचा जप करावा. तिसरा नियम आहे, आपण संध्याकाळी एकदाच जेवण करावे. आणि चौथा नियम, गुरुवारची आपण पूजा नेहमी करावी संध्याकाळची. क्रमांक 5वा, जर आपल्याला गुरुवारची काही कारणास्तव जर अडचण आली असेल तर आपण पूजा संध्याकाळची दुसऱ्याकडून करून घ्यावी. महालक्ष्मी व्रताचं पुस्तकाचं वाचन हे दुसऱ्याकडून करून घ्यावं आणि आपण ते शांत मनानं श्रवण करावं. आणि सहावा नियम आहे, जर आपल्याला गुरुवारची काही कारणास्तव जर अडचण आली असेल सातवा नियम त्याचा आहे की जर गुरुवारची शिवरात्र आली असेल, एकादश आली असेल तर रात्री आपण जेवण करू नये, उपवास ठेवावा. आठवा नियम आहे, महालक्ष्मीची संध्याकाळची आपण आरती करावी.
हे सगळे नियम पाळून जर आपण महालक्ष्मीचं जर व्रत केलं तर आपल्या घरामध्ये धन, समृद्धी, कीर्ती आणि सगळ्या मनाच्या इच्छा पूर्ण झाल्याशिवाय राहणार नाही. माझं माता भगिनीला एकच सांगणं आहे की महालक्ष्मी ही विष्णूंची पत्नी आहे, लक्षात घ्या. आणि ज्या ठिकाणी माता लक्ष्मी आहे त्या ठिकाणी विष्णू भगवान तर येणारच. आता विष्णू भगवान हे जगाचे मालक आहेत आणि ज्या ठिकाणी जगाचे मालक धन, संपत्ती, समृद्धी सगळं काय आपल्याला मिळणार. विश्वास ठेवा, मार्गशीर्ष महिन्यातल्या गुरुवारी हे व्रत चालू करा आणि तन मन लावून भक्ती करा. आपल्या सगळ्या इच्छा पूर्ण झाल्याशिवाय राहणार नाही. पण कधी मनापासून व्रत करा, कुठलीही मनामध्ये शंका धरू नका. आता भगिनींना माझं सांगणं आहे, चल ही माहिती आवडली असेल तर जास्तीत जास्त आपण शेअर करा, म्हणजे आपला हिंदू धर्माच्या संस्कृतीचा प्रचार होईल. आपल्या चॅनलला आपण सबस्क्राईब करा. ओम श्री महालक्ष्मी माताय नमः. ओम श्री महालक्ष्मी माताय नमः.
जय हिंद, जय भारत.
ओम श्री महालक्ष्मी माताय नमः.